Veena World Shah global गेटवेचं उद्या उद्घाटन. शहा ग्लोबल गेटवेज या veena वर्ल्डच्या Solapur आतील कार्यालयाचा शुभारंभ सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता प्रिसिजन कॅमशॉफ्टचे चेअरमन यतीन शहा आणि सुहासिनी शहा यांच्या शुभ हस्ते केला जाणार आहे. हॉटेल प्रथम जवळ हे ऑफिस उघडण्यात आलंय. त्यामुळे आता देशांतर्गत तसंच परदेशात जाणाऱ्यांसाठी veena वर्ल्डच्या नव्या फ्रँचायझीची सुरुवात Solapur आत होतीये. veena वर्ल्डच्या या नवीन कार्यालयासाठी सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत Solapurकरांनी भेट द्यावी असं आवाहन सोनम अलोक कुमार शहा, mayurshah आणि alokshah यांनी केलंय.
veena वर्ल्डचे अधिकृत sales partner Shah global getaways या नावाने आपल्या Solapurमध्ये आपल्या सोलापुरांकरिता घेऊन आलो आहोत. दिनांक 10 नोव्हेंबर रोजी आपल्या ऑफिसचे भव्य उद्घाटन समारंभ सोहळा आयोजित केला आहे. veena वर्ल्डचे सप्तखंडातील सहली म्हणजेच काश्मीर ते कन्याकुमारी, अलास्का ते ऑस्ट्रेलिया, साऊथ ईस्ट एशिया ते मिडल ईस्ट एशिया अशा अनोख्या tours, you name it, we have it. तसेच कस्टमाइज टूर्स पण अवेलेबल आहेत. Speciality tours, that is women special, senior special, solo travellers, तसेच MICE options, that is for the corporate ones, meetings, incentive tours, conferences or exhibitions are also available with us. In short, it is for प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातल्या प्रत्येकांसाठी. तर मग तुम्हीही अनुभवा veena वर्ल्डची ही अद्भुत दुनिया टुरिझमद्वारे. तर मग चलो, बॅग भरो, निकल पडो. आमच्या ऑफिसचा पत्ता साऊथ सदर बाजार, हॉटेल प्रथम जवळ, Solapur. नक्कीच भेट द्या.
पर्यटकांसाठी आता नवं दालन खुलं झालं आहे, अशी माहिती व्यवस्थापक अमोल सलगर यांनी दिली.
Veena world tour manager आणि सिद्धरामेश्वराच्या पावन नगरीमध्ये आज आम्ही veena वर्ल्डचं दुसरं दालन या ठिकाणी सुरू करतो आहोत आणि अतिशय आनंद होतोय की शहा ग्लोबल गेटअवेज हे आपलं प्रथम हॉटेलसमोर नवीन आपलं ऑफिस सुरू होतंय आणि या ठिकाणी Solapurकरांच्या सेवेसाठी आणि सर्व पर्यटकांसाठी, म्हणजे Solapur आणि Solapur जिल्ह्यातील सर्व पर्यटकांसाठी हे नवीन दालन आपण या ठिकाणी ओपन करतोय. आणि या दालनामध्ये म्हणजे अलास्कापासून ते ऑस्ट्रेलियापर्यंत, काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत अतिशय सुंदर अशा ज्या veena वर्ल्डच्या टूर्स आहेत त्या सगळ्या टूर्स तुम्हाला इथे या ठिकाणी बुक करतायत. नॉर्मली आपल्याला पुण्या मुंबईला जाऊन टूर बुक करायला लागायच्या, पण आता या ठिकाणी आपलं एक ऑलरेडी एक ऑफिस होतं आणि हे दुसरं ऑफिस आपण Solapurकरांच्या आग्रहास्तव या ठिकाणी आपण ओपन करतोय आणि या सर्व दालनाला आपला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा करतो. 2026 युरोप जे आहे ते आज लॉन्च झालेलं आहे आणि लवकरात लवकर येऊन आपली टूर बुक करा आणि बॅग भरो निकल पडो.